तर रामकृष्ण हरी माऊली. आजची सकाळ आमची देव आळंदी या ठिकाणी, देवाच्या आळंदी या ठिकाणी आमची शुभ सकाळ झालेली आहे आणि आजची सकाळ सुंदर अशी या ठिकाणी झाली आहे. तुम्ही जर मागे पाहत असाल तर आम्ही 3 दिवस झाले लामजनावून या ठिकाणी आलो. त्या ठिकाणी मुंबई मराठा फळबागाचे आपले ट्रस्ट समिती यातर्फे म्हणजे माऊलीच्या मंदिराच्या एकदम समोरल्या साईडला आमची राहण्याची सोय प्रतिवर्षाप्रमाणे होती, या वर्षी झालेली आहे. तर अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी आलो आणि तुम्ही जर मागे पाहत असाल तर 52 रथाच्या पाठीमागे 52 क्रमांक दिंडीचा आहे. असे बरेच काही दिंडी या ठिकाणी राहण्याची सोय होती आणि आमच्या दिंडीमध्ये बारामतीची दिंडी आहे, राजन फराटे यांची दिंडी आहे. तसेच ही जी पाहत असाल तुम्ही तर ही आमची दिंडी 155 क्रमांक रथाच्या पाठीमागे आमची दिंडी आहे. आणि आज काल माऊलीचं प्रस्थान झाल्यानंतर प्रत्येक वर्षी माऊलीचं प्रस्थान झालेल्या दुसऱ्या दिवशी आम्ही पुण्याच्या दिशेने रवाना होत असतो. आणि ह्याही वर्षी काल माऊलीचं प्रस्थान उशीरला झालं आहे काही कारणामुळं. तर त्या ठिकाणी माऊली काल उशीरला गेल्यामुळे आमचं दर्शन झालं नाही, नाही तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न केला असतो आम्ही. कारण रात्री 11 ते 11:30 दरम्यान माऊलीचं दर्शन झालेलं आहे, या ठिकाणी प्रस्थान झालेलं आहे. तर आज या ठिकाणी सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि तुम्ही जर पाहत असाल तर आमची दिंडीचे आता 155 क्रमांक या ठिकाणी तुम्ही पाहत असाल तर ही दिंडी आता आमची रथाच्या पाठीमागे 155 क्रमांक चालत असतो. एवढे इथले रूल जे आहेत तेवढे कडक असतात की एकाच्या पाठीमागे एक चालली पाहिजे, 1 2 3 4 5 असा हजारो दिंड्या एक लगट शिस्तीत चालतात, कुणी कुणाच्यामध्ये जायला भाग नसतं. अतिशय स्ट्रिक्ट वातावरण दिंडीचं आणि सुंदर अशी नियोजन, सुंदर असं रीतिरिवाज, परंपरा अशी जपत आलेली ही आपली माऊली संप्रदाय. या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर या ठिकाणी आता आरती होते, एखादी अभंग होतो आणि या ठिकाणी माऊलीच्या पाठीमागे आम्ही जात असतो. सुंदर तुम्ही जर आत्ता बघितला असता तर आम्ही लांबजनाहून कमीत कमी यावर्षी 25 माणसं आलो. कसं आहे, वाढत चालले, माऊलीच्या कृपा आशीर्वादाने सर्व काही चांगलं होत आहे. त्यामुळे कुणीही निस्वार्थपणाने या ठिकाणी येऊन सेवा करतात, माऊलीची पायी वारी करतात आणि ही वारी केल्यानंतर सर्वांचं चांगलंच होतं, सर्वांनीच आरोग्य संप्रदाय या ठिकाणी असा आहे की माऊलीच्या वारीला आल्यानंतर कुणीही आजपर्यंत कुणाला काही तकलीफ झाली नाही. अतिशय सुंदर आणि रम्य वातावरणामध्ये होणारी ही वारी दोन्ही वाऱ्याला ही जर आम्ही पाहत असाल तर ही आमची स्वयंपाकाची गाडी आहे. या ठिकाणी गाडीमध्ये सर्व स्वयंपाकाचं सामान, आमची राहण्याची सोय, तुम्हाला मी पुढल्या व्हिडिओमध्ये राहण्याची सोय वगैरे सर्व दाखवीन. तर तुम्ही पाहत असाल तर या ठिकाणी ही आमची गाडी आहे. हां हां तर सुंदर अशी सोय या ठिकाणी करत असतात. राहुटी तीन मारून जाचकना सर्व काय तयार केलेलं असतं. आम्ही काय ती त्यांची फीस 1000 1,500 असते, ती आम्हाला आम्ही त्या ठिकाणी सर्वजण प्रति एकाला दिलं असतं. त्या पैशाचा असं सोय असते खाण्याचा पाण्यासाठी नसून ती सर्व सोय आपल्याला राहण्यासाठी लाईटीची वगैरे सोय जाण्याच्या अगोदर सर्व ते करून ठेवतात. त्या ठिकाणी त्यासाठी आपण दिलेलं असते ते पैसे.
सुंदर अशी ही परंपरा, अतिशय प्रेमळ स्वभावाची माणसं, अतिशय पोलीस कर्मचारी असो किंवा कोणताही अधिकारी असो, कुणाला आरतुर न बोलता माऊलीच्या या प्रारंगामध्ये, माऊलीच्या ह्या सहवासामध्ये सर्वजण माऊली या माऊली जावा अशी हा परंपरा, सर्वजण आपला गर्व स्वाभिमान या ठिकाणी सर्व काही विसरून एक माणुसकीचा नाता अशा पद्धतीने या ठिकाणी जपत असतात. सर्वजण अतिशय वृद्धपासून सर्व मोठे मोठे जी माणसं असतात ते सर्व काही वारीला येत असतात. तरी सर्वांनी या ठिकाणी वारीला यावं, सुंदर अशी वारी करावं. माणसाच्या आयुष्यामध्ये सुख दुःख राहतं, परंतु नुसतं दुःखामध्ये असल्यानंतर माऊलींची याद न काढता किंवा देवदेवतांची याद न काढता माणसांना आनंदामध्ये चांगल्या आयुष्यामध्ये देवाची याद काढावी. हे असे केल्याने जे माणसाचे सर्व काही दुःख जे असतात ते दूर होतात, एवढंच सांगतो मित्रांनो. तर आजची आपल्या दिवसाची सुरुवात इथून निघणार आहोत आता आम्ही पुण्याच्या दिशेने. नक्कीच तुम्हाला अजून काही दाखवण्याचा प्रयत्न करेन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजची आमची सकाळ सुंदर अशी झालेली आहे. इथून आम्ही आता माऊलीच्या दिशेने प्रस्थान करणार आहोत. तर मित्रांनो चला, छोटासा आपला हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. रामकृष्ण हरी.